दादांनी काल मिटिंग घेतली तर आमचे मित्र प्राध्यापक रामदास झोळ डॉक्टर निवेदिता एकवटे आणि प्राध्यापक डॉक्टर ज्योत्ना एकवोटे उपस्थित होते शासनातर्फे मंत्री महोदय स्वतः डायरेक्टर ऑफ हायर एज्युकेशन देवळकर सर आणि मोहितकर डायरेक्टर ऑफ टेक्निकल एज्युकेशन आणि इतर सरकारी अधिकारी उपस्थित होते तर त्याच्यामध्ये चार पाच निर्णय अतिशय म्हणजे ठोस निर्णय झाले एक निर्णय असा झाला की बी बी ए बी सी एची जी, जी विद्यार्थी संख्या इनटेक कॅपॅसिटी आहे आणि आत्ता जे विद्यार्थी एफ झाले त्याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे आणि म्हणून ॲडिशनल एंट्रन्स एक्झाम घेण्याचं दादांनी मान्य केलं आता ते सीई टी सेलशी सी चर्चा करून कधी एक्झामिनेशन घ्यायची ते ठरवतील हा एक ठोस निर्णय झाला दुसरा ठोस निर्णय असा झाला की आपल्या राज्यामध्ये इंजिनिअरिंग फार्मसी मॅनेजमेंट ही जी कॉलेजेस आहेत त्याच्यामधले सँक्शन इंटेक आणि प्रत्यक्ष ॲडमिशन घेणारे विद्यार्थी याच्यामध्ये खूप तफावत आहे म्हणजे इंजिनिअरिंगच्या गेल्या वर्षी पन्नास हजार जागा रिकाम्या राहिल्यात फार्मसीच्या वीस हजार जागा रिकाम्या राहिल्यात तर ही तफावत दूर करण्यासाठी आम्ही त्यांना सुचवलं की पुढील दोन वर्ष नवीन कुठल्याही इंजिनिअरिंग फार्मसी मॅनेजमेंटला परवानगी महाराष्ट्रात देऊ नका त्यांनी असं सांगितलं की आम्ही दिल्लीला धर्मेंद्र प्रधान जे ऑनरेबल मिनिस्टर आहेत एम एच आर डीचे त्यांना विनंती केली की महाराष्ट्र शासनाच्या एन ओ सीशिवाय शिवाय कुठल्याही नवीन इंजिनिअरिंग फार्मसी मॅनेजमेंट आर्किटेक्ट कॉलेजला परवानगी देऊ नका अशा पद्धतीचं धोरण त्यांनी जाहीर केलं आणि त्याचा अर्थ असा की नवीन महाविद्यालय आता फार रेअरली एक्सेप्शनल केसेसमध्ये आपलं शासन त्याला परवानगी देईल कारण वरून आपण एन ओ सीत नाही दिली तर परवानगी केंद्र शासन कुठून देणार तो हा एक महत्त्वाचा निर्णय त्याच्यासाठी झालेला आहे नंतर बी बी ए बी सी एचं जे डिपॉझिट होतं साडे बावीस लाख रुपये ते जवळपास टू थर्डनी कमी करण्याचा निर्णय झाला आणि ते जवळपास त्या सात लाख सहा लाख असं एवढी रक्कम ते डिपॉझिट ते दादांनी मोहितकरांना ताबडतोब सांगितलं की ताबडतोब तुम्ही इम्प्लिमेंट करा नंतर चौथा निर्णय असा झाला की प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आणि शासनाची जी सी टी असते त्याची तारीख एकच ठेवा शक्यतो कारण काय होतं मग प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आधीच ई टी घेतात आमच्या ई टी नंतर होतात कारण बहुसंख्य विद्यार्थी पहिल्यांदा तिथं अपेरू हे होतं तर ते मान्य केलं त्यांनी की एकच तारीख आणि वेळापत्रक जसं झोळ म्हणाले की मेडिकलच्या बाबतीमध्ये प्रायव्हेट आणि शासकीय याच्यामध्ये एकच तारीख असते तसं टेक्निकल एज्युकेशनच्या बाबतीत एक तारीख करण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करू असं सांगितलं नंतर शिष्यवृत्तीच्या बाबतीमध्ये जे डायरेक्ट ट्रान्सफर असतो विद्यार्थ्यांच्या अकाउंटला तर ते बरेच विद्यार्थी संस्थाकडे ते पैसे भरत नाही आणि त्यामुळे अडचण होते की के केस सुप्रीम कोर्टात सबज्युडिस आहे त्या तिथे म्हटले त्याच्यामध्ये काय मार्ग काढता येईल अशी केंद्र शासनाशी विचारविनय करून आम्ही निश्चितपणे ते मग ते सुद्धा मार्गी लावू अशा पद्धतीचा एक निर्णय झाला आमचे ज्या प्रमुख मागण्या होत्या त्याच्यामध्ये महत्वाचा विषय आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये डब्ल्यू एस धोरण असेल शिष्यवृत्तीचं धोरण असेल पत्त्याचं धोरण असेल शिष्यवृत्तीच्या अभ्यासक्रमांच्या संख्येचं धोरण असेल किंवा सीईटीची टीची संख्या त्याच्या बाबतीचं धोरण असेल किंवा तुमची प्रवेश प्रक्रिया ही सगळी एकसारखी असली पाहिजे आमची ती प्रमुख मागणी आहे राज्य एक आहे सीईटी सेल एकच अशी अथॉरिटी की ते ऍडमिशन करणारे आहेत आणि शिष्यवृत्ती देणारे सरकार एकच आहे तरी हे एक समानतेचं धोरण जर राबवलं तर विद्यार्थीमध्ये जे काय वेगळेपण दिसतंय ते दिसणार नाही सर्व विद्यार्थ्यांना समान न्याय मिळेल ह्या सगळ्या चार पाच गोष्टी जर एकसारख्या राबवले ईडब्ल्यू एस शिष्यवृत्ती वसतिगृह भत्ता तुमची प्रवेश प्रक्रिया आणि शिष्यवृत्ती दिल्या जाणाऱ्या अभ्यासक्रमांची संख्या ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत समाज कल्याणकडे एस सी एस टी ओबीसी एस सी बी सी आणि आता नव्यानेच आलंय ते मुलींचं फ्री शिक्षण सगळे अत्यंत चांगले धोरणात्मक निर्णय असले तरी सुद्धा शिक्षण खासगी शिक्षण संस्थांना शिक्षण संस्थांना पगार देणं आणि त्यामधून रेव्हेन्यू जनरेशन हे अवघड जाते त्यामुळे होत आहे असं की ऐंशी टक्के रक्कम ही समाज कल्याण खात्याकडे जमा आहे आणि त्यातून आम्हाला पगार करणं हे वीस टक्क्यांमध्ये मॅनेज होत नाही त्यामुळे कर्ज घ्यावं लागतं आणि मग कर्ज घेताना परत ते व्याज द्यावं लागतं बँकांचं आणि याच्यामध्ये एक विशेष सर्कल सुरू झालं त्या सर्कलमधनं बाहेर पडण्यासाठी आम्ही सरकारला अशी विनंती केली की आम्हाला तुम्हीच कर्ज द्या आणि त्या कर्जात त्या कर्जातनं एक शायक्ष तुम्ही एक सामाजिक प्रश्न म्हणून याच्याकडे बघा हा कुठलाही कोणाचा वैयक्तिक किंवा बिझनेस ओरिएंटेड काम नसून हे समाजाचं काम ते त्या त्या आहे त्यामुळे सरकारने आम्हाला लोन द्यावं आमच्या खात्यामध्ये त्यातनं दुसरा कुठलाही खर्च होणार नाही पगाराच्या व्यतिरिक्त हेही सांगण्यात आलं आणि मग त्यानंतर दादांनी असा निर्णय दिला की मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आपल्याला सरकारकडून कर्ज मिळेल आणि किती निधी लागेल याबद्दलचं त्यांचं एक डिस्कशन राहील तर किती निधी झाला आहे हे कळाल्यानंतर त्याबद्दलचा पॉझिटिव्ह निर्णय नक्कीच होईल आणि मला वाटतं हा फार ऐतिहासिक निर्णय असेल